नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन कांदा, जुना कांदा, परत पांढरा कांदा या तिन्ही चारी कांद्याचा बाजारभाव सांगणार आहे आणि मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवक काय आहे आणि परत जुन्या कांद्याची काय आवक आहे आणि किती प्रमाणात कांदा डॅमेज आहे या संदर्भात स्पष्टीकरण देणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि थोडा विश्लेषण पुढच्या येणाऱ्या काळामधलंही आपल्याला करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे ऐंशी गाड्याची आवक आहे. काल दोनशे गाड्याची आवक होती. हळूहळू जी काही आवक आहे ती तुटत चाललेली आहे. मोठ्या बाजारपेठेमध्ये नाशिक या भागामध्ये हळूहळू जी काही आवक आहे ती तुटत चाललेली आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याचे जे काही बाजारभाव आहे हळूहळू वाढत चाललेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे ऐंशी गाडीची आवक आहे. त्यापैकी जवळजवळ दहा गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे आणि नवीन कांदा जवळजवळ एकशे ऐंशी पैकी जवळजवळ वीस ते पंचवीस गाडीची आवक आहे ती नवीन कांद्याची आहे. हळूहळू का होईना जे काही नवीन कांद्याची आवक आहे वाढत चाललेली आहे. वाढत चाललेली म्हणजे सरासरीपेक्षाही जवळजवळ भरपूर प्रमाणात कमी आहे. ठीक आहे, म्हणजे या मागच्या वर्षीचा रेकॉर्ड आणि या वर्षीचा म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर टक्केचा डिफरन्स दिसून येत आहे नवीन कांद्याच्या आवकमध्ये. ठीक आहे, तर जुना कांदा जे काय आहे, फक्त जुन्या कांद्याचा आवक मागील काही दिवसामध्ये कमी जास्त होत आहे आणि आता सध्या बाजारभाव आहे म्हणून आवक ही आहे. तर चला तर बघूया आजचं जे काही बाजारभाव आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव, चांगला कांदा जो आहे सुपर एक्स जो काही साईज आहे व्ही I P कांदा तो चोवीस पंचवीस रुपयेपर्यंत विकलेला आहे. ठीक आहे, तर सरासरी एक नंबर जो काही कांदा आहे, जो कलर्स आणि एक साईज समान कांदा आहे ते वीस रुपयाच्या वरती बाजारभाव बघायला गे भेटलेला आहे. म्हणजे अठरा ते बावीस रुपयापर्यंत एक नंबर कांद्याचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये काल पण भेटत होता, आजही भेटत आहे आणि बाजारभाव एक तारखेपासून हा स्थिरच आहे. ठीक आहे, तर जुना कांदामध्ये जे खराब कांदा आहे त्याचं जे काही प्रमाण आहे ते वाढत चाललेलं आहे आणि खराब कांदा त्यात प पत्ती निघालेला कांदा तेराशे चौदाशे रुपये विकत आहे. गोल्टा गोल्टी बाराशे ते चौदाशे रुपयेपर्यंत विकत आहे. मुक्कल कांदा जो आहे सोळाशे ते सतराशे रुपये विकत आहे. अशी स्थिती जुन्या कांद्याची आहे. आणि जे कांदा कलर आहे परत पूर्णपणे चांगला कांदा आहे तो कांदा अठराशे ते बावीसशे रुपयेपर्यंत विकत आहे. ही परिस्थिती सोलापूर मार्केटची आहे. चांगला त्याच्यापेक्षा साईज मोठा असेल आणि चांगला कलर असेल तर बावीस रुपयापेक्षाही जास्त विकत आहे. ठीक आहे, तर ही परिस्थिती जुन्या कांद्याची आहे. आता नवीन कांद्याची बघूया. सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांदा जो आहे सुपर म्हणजे सत्तर एम एम पेक्षा जास्त जो काही कांदा आहे, वाळलेला कांदा म्हणजे जुना का नवीन कांदा जो आहे पूर्ण वाळलेला कांदा असेल तर ते सतराशे अठराशे रुपये हायेस्ट बाजारभाव निघत आहे सोलापूर मार्केटमध्ये. आणि दो दोन नंबर बाजारभाव तेराशे बाराशे रुपयेपर्यंत आहे आणि गोल्टा गोल्टी सातशे आठशे रुपयेपर्यंत सुरुवात आहे नवीन कांद्याचं. ठीक आहे, तर पांढरा कांदा सोलापूर मार्केटमध्ये तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत काही वक्कल चाललेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव तीन हजार रुपये प्लस आहे. आणि ही स्थिती मागील आठवड्यापासून आहे आणि त्याआधी बाजारभाव वाढलेले होते, परंतु सध्या जी काही परिस्थिती आहे ती स्थिर आहे, स्टेबल आहे, आवक ही स्थिर आहे. ठीक आहे, पांढऱ्या कांद्याची मागणी जो वाढायची आहे, पुढे चालून पांढऱ्या कांद्याचेही बाजारभाव वाढण्याची मोठी शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढरा कांदा ज्यांच्याकडे आहे त्यांनी व्यवस्थितरित्या मार्केटमध्ये कांदा आणण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याची जी काही बाजारभाव आहे ते वाढत चाललेले आहे. त्यामुळे हळूहळू का होईना बाजारभावामध्ये काही ठिकाणी वाढ बघायला भेटलेली आहेत. परत नाशिक भागामध्ये एक रुपयाची वाढ आहे. चेन्नई मार्केटमध्ये आज सव्वीसशे सत्तावीसशे रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव निघालेला आहे एक दोन वक्कल. आणि मध्य प्रदेशमध्ये एक रुपयाची वाढ आहे. अशी स्थिती सगळीकडे एक रुपयाची वाढ आहे आणि संकेत आहे की लवकरात लवकर निर्यात संदर्भात लवकर मोठी बातमी येणार आहे. आणि सकाळीच आपण या संदर्भात एक व्हिडिओ टाकलेला होता, एक लेख होता, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या आपल्या इंस्टाग्राम चॅनलवरती दिलेला आहे. ज्यांनी कोणी इंस्टाग्राम चॅनल अजूनही फॉलो केलं नसेल तर लिंकमध्ये जाऊन फॉलो करून घ्या. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कांदा सोलापूरमध्ये विक्री करायचा असेल आणि त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन पाहिजे असेल, कधी विक्री करायचं, केव्हा विक्री करायचं आहे, तर खाली जॉईन बटनवरती जॉईन होऊन आपल्याशी संपर्क करा आणि त्यांच्या संदर्भात आपण व्हिडिओ टाकणार आहे लवकरात लवकर, तर त्यांच्याशी खूप फायदेशीर राहणार आहे. तर व्हिडिओ अशाच कांदाशी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती तोपर्यंत धन्यवाद.